उपवासाच्या दिवशी तुम्हाला मायग्रेनचा त्रास होतो का? बऱ्याच जणांची ही कंप्लेंट असते की आम्ही उपवास केला की आम्हाला मायग्रेनचाच त्रास होतो, त्यामुळे काही जण उपवास करत नाही. ती चांगली गोष्ट आहे, परंतु काही जणांची खूप श्रद्धा असते, त्यामुळे त्यांना उपवास सोडावे वाटत नाही. तर अशा व्यक्तींनी मायग्रेन होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? तर सगळ्यात पहिले उपवासाच्या दिवशी आपल्या जेवणाच्या वेळा ज्या नेहमीच्या वेळा आहे तशाच ठेवाव्या. फक्त थोडंसं लाईट काहीतरी खावं त्यावेळेस, परंतु ते मील स्किप करू नये. तुमचं मील स्किप झालं की तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढेल आणि पित्त वाढलं की तुम्हाला मायग्रेनचा त्रास होईल. त्यामुळे ज्या जे तुमचं रेग्युलर शेड्यूल आहे त्याच वेळेस तुम्ही काहीतरी उपवासाचे पदार्थ खा, हलके खा आणि थोड्या प्रमाणात खा. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की उपवासाच्या दिवशी नेमकं आपण पाणी पण कमी पितो आणि आपल्या आहारात सुद्धा लिक्विड नसतं. जसं एरवी आपल्या आहारामध्ये वरण असतं, कढी असते, तसं उपवासाच्या दिवशी आपण काही घेत नाही. तर उपवासाच्या दिवशी आवर्जून आपण आमसुलाचं सार करावं. आमसूल हे पित्तशामक आहे, त्यामुळे पित्तशमन होतं, म्हणजे मायग्रेनचा त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दूध घेऊ शकता, ताक पिऊ शकता, नारळाचं पाणी, नारळाचं दूध किंवा सोलकढी ह्याचा वापर तुम्ही करू शकता उपवासाच्या दिवशी. म्हणजे आपल्या आहारात लिक्विड व्यवस्थित गेलं पाहिजे हे लक्षात ठेवा, म्हणजे पित्त वाढणार नाही आणि तुमचं डोकं दुखणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रफेज गेलं पाहिजे पोटात, म्हणजेच तुम्ही फळं खाल्ली पाहिजे वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे जेणेकरून तुमचं पोट साफ होईल आणि साचलेलं पित्त शरीराच्या बाहेर पडेल, म्हणजे मायग्रेनचा त्रास होणार नाही. तर ह्या दोन तीन गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला मायग्रेनचा त्रास अजिबात होणार नाही आणि तुम्ही आनंदाने उपवास करू शकाल.